काय रे भाऊ, डायरेक्ट कामावर आलास की काय? अरे टेन्शन मध्ये दिसतोयस.
गपरे.
अरे काय झालं सांग ना.
काय सांगू तुला? हा, काल रात्री माझा छोटा भाऊ नशा करून घरी आला रे.
संगत संगत लय वाईट असते रे भावा.
संगत वगैरे काही नाहीये रे, आपल्या शिवाजीनगरची व्यवस्थाच वाईट आहे. अरे इथे खुलेआम वाईट धंदे चालतात.
खुलेआम काही नसतं रे भावा, सेटिंग सपोर्ट आहे त्यांना.
सपोर्ट सपोर्ट पण कसा असतो ना रे, वाईट कामं करताना सपोर्ट लगेच मिळतो, पण एखाद्याला चांगलं काम करायचं म्हटलं की सपोर्ट मिळायला खूप मोठं नशीब लागतं.
पण भावा, या निवडणुकीला नशीब बदलू शकतं.
ते कसं?
सुरेश बुलेट पाटील हे निवडून आलेच पाहिजे.
अरे यायलाच हवेत काय, आपण निवडून आणूयात. हा, ते जर निवडून आले ना, अरे आपले परिवार वाचतील आणि आपला शिवाजीनगर नशामुक्त होईल.
आता आपलं एकच वचन, फक्त धनुष्यबाणाचं बटन.
फक्त धनुष्यबाणाचं बटन.